हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, ज्योती नरेश कातकरी कॉमेडी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही जात आहोत कलेक्टर ऑफिसला अलिबागला. कलेक्टर ऑफिसला मी याच्यासाठी जात आहोत की आदिवासी जी लोकं आहेत माणगाव, तळा आणि म्हसळा तालुक्यातील, या लोकांना आम्ही कलेक्टर ऑफिसला घेऊन जात आहोत, जेणेकरून तिथे गेल्याच्या नंतर बांधकाम विभाग कोणता आहे, पाण्याचा विभाग कोणता आहे, तिथे काय काय कामं चालतात, कशा पद्धतीने कामं चालतात, कलेक्टर साहेब कोण आहेत, निवासी नायब कलेक्टर कोण आहेत, तिथे वन हक्काची कशी कामं चालतात, कुठल्या डिपार्टमेंटला चालतात, असं सगळं आम्ही त्या लोकांना exposurevisit म्हणून आता आम्ही घेऊन जात आहोत. आम्ही आदिवासी लोकांना या एक्सपोजरच्या माध्यमातून सक्षम करण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून उद्याला जर का काही अडचण आली तर ती लोकं स्वतः त्या ऑफिसपर्यंत पोहोचतील आणि प्रत्येक योजनेचा किंवा त्यांना काय जे आवश्यकता असेल त्याचा लाभ घेतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहायला तुम्ही अजिबात विसरू नका.
हा काय सर, आपले आपले हा हा सर, त्यांनी काढले काय पैसे?
अभी देख,
इमारत दिसते ना पलीकडची, ही ती ही पलीकडची इमारत दिसते ना, ती जिल्हा परिषद. जिल्हा परिषद म्हणजे आपल्याकडे माणगावपासून कोण आलेली? ती स्वाती नवगणे, नवगणेची बायको, आणि तुमच्या गणातून ती होती. आणि निजामपूर गणातून कोण होती? संतोष वाघमारेची बायको वासंती.
वासंती.
ठीक आहे, तिची केबिन इथं आतमध्ये होती. जिल्हा परिषद सदस्य जे येतात ते इथे येतात. ठीक आहे, आणि इथून सगळा पंचायत समितीचा जेवढा कारभार आहे तो सगळा इथून होतो. पंचायत समितीला जो पैसा येतो तो इथून जातो. ठीक आहे, आणि एखाद्या बाईला वगैरे बोलतात ना, सरकारी दवाखान्यात गेल्यावर तिला अलिबागला घेतलाय, अलिबागला घेतलाय, तर इथं घेतलाय तो. ठीक आहे, तर इथे डिलिव्हरी वगैरे सगळे इथेच होतं. हा, आता इथून तुम्हाला माणगावला यायला काय प्रॉब्लेम आहे? डोले झाकला ते बस स्टँडला तुम्ही जाल आणि सांगाल मला माणगावला जायचं आहे. ठीक आहे, आता घाबरायचं नाही इथे यायला. चला.
चला चला.
तुला काय बाबा.
आजीनी जाम शूटिंग काढली ती, खतरनाक.
हे चला.
government काय करतं, जमिनी शेतकऱ्यांच्या घेऊन तिथे प्रकल्प उभं करतात. तर तशा स्वरूपाचं भूसंपादनाची कामं इथून होतात. इथल्या कार्यालयाचे सर्व साहेब तिथे येतात, पुणे आपल्याकडे माणगावला. तर भूसंपादनाचं माणगावला पण ऑफिस आहे, तसंच जिल्ह्याला ऑफिस आहे. जिल्ह्यावरून त्याचं सगळं नियोजन जिल्ह्यातून होतं, ते या कार्यालयातून होतं. ठीक आहे, पण आपल्या जमिनी द्यायच्या नाहीत आहे. ठीक आहे, आता कार्यालय बघितलं ते सांगायला याल तुम्ही मला द्यायचे. कुठला विभाग? पुनर्वसन. पुनर्वसन म्हणजेच काय की ज्या ठिकाणी भरपूर पूर भरतो, तुझ्या इथं पूर भरतो ना, हा, तर तुम्ही लोकांनी ठराव करून, ग्रामपंचायत ठराव करून त्यांना दाख सांगायचं आहे की आमच्या इथं दरवर्षी पूर भरतो आणि आमचं नुकसान होतं, नाही का? तर तुमच्या वाडीचं पूर्ण पुनर्वसन करण्याची जबाबदारी ह्या डिपार्टमेंटची आहे. आणि ज्या ठिकाणी धरण झालेलं आहे, धरणासाठी जागा घेतलेली, ते गावाच्या गाव बसवतात माहिती आहे ना. आता भादावमध्ये आलेली लोक बघितलीत काय? कुंभ्याची लोक आलेली आहेत ना, तशी भादावला आलेली आहेत. तसे पुनर्वसनाचं काम इथून चालतं. पुनर्वसनामध्ये काय चालतं, त्या जमिनीचा मोबदला देणं, हे आहे ना इथे आता लँड ॲक्विजिशन करणं, पुनर्वसनामध्ये गाव बसवणं, त्यांना पाणी देणं, वीज देणं, त्यांना ताई नाही जाऊ द्या, जरा रस्ता बाजूला, सगळं इथून चालतं. काय शंका आता कुठलं बघितलं, काय काय बघितलं?
नाही.
संजय गांधी निराधार बघितलं, जमिनीचं बघितलेलं आणि पुनर्वसन बघितलेलं. कार्यकर्ते त्यांनी त्या पुरवठा विभागात आपण या जिल्ह्याचे पुरवठा विभागाचं ऑफिस आहे. मग हा रेशन कार्डचा विषय आहे.
पुरवठा विभाग.
पूर्ण जिल्ह्याचं काम इथून चालतं रेशनचं. जर तीन महिने सतत घेतलंच नाही धान्य रेशनचं, तर तो कार्ड सुद्धा रद्द होणार. ते सगळं ऑनलाईनची कामं सुद्धा चालू आहेत आता. ठीक आहे, जसं तुमचं तालुक्यात पण काम चालतं तसं जिल्ह्याला इथून काम चालतं. आणि ह्या विभागाचे सगळे प्रमुख म्हणजे जिल्ह्याचे जे पुरवठा विभागाचे प्रमुख आहेत ते समोर बसतात सोनवणे साहेब. आता ते नाही आहेत ना, तर त्यांना भेटलो असतो आपण आणि मग त्यांना सांगितलं असं तुम्हाला धान्य भेटते की नाही भेटते ते. ठीक आहे, भेटते ना सगळ्यांना?
हो.
मॅडम thank you. आणि ते तिथे त्यांच्या हेअरिंग चालू आहेत, म्हणजे तारखा चालू आहेत. जसं कोर्टात तारखा चालतात तसं त्यांच्याच तारखा, प्रांतांकडे चालतात ना तारखा, तहसीलदारांकडे तारखा चालतात, तसं तारखा तिथे चालू आहेत आतमध्ये. त्याच्यामुळे तिथे आपल्याला आतमध्ये जाता येणार नाही. फक्त कलेक्टर साहेबांची आतमध्ये कुठे बसतात ते फक्त जाताना एक नजर फक्त टाका वाकून, नाही तर वाकूनच बघत राहत, तसं नका करू. एकदा फक्त बघा आणि मग आपण पुढे जाणार आहोत. पण ते पण कार्यालय बघायचं आहे तुम्हाला, हा? ठीक आहे.
जिल्हाधिकारी साहेब आणि दुसरे जे काय मंत्री महोदय असेल, कुठली सभा असेल तुमची, हॉल काय म्हणतात, कॉन्फरन्स हॉल, म्हणजे कॉन्फरन्स सारखी चर्चा होते ना, प्रत्येकाचा चेहरा दिसतोय. मोबाईल सगळ्यांनी वापरू नका, इकडे लक्ष द्या पहिल्यांदा. आणि इथे येऊन आपण बसतो या मीटिंगला. ह्याला राजस्व हा सभागृहाला नाव आहे राजस्व सभागृह. आणि जिल्हाधिकारी महोदय इथे समोर बसतात इथे, ठीक आहे. आणि मग आपल्या संस्था, संघटना किंवा दुसरे कोणतीही राजकीय काय चर्चा असेल, कोणाच्या कुठल्या संदर्भातली चर्चा असेल, जर तुमच्या जमिनीची चर्चा असेल, पिण्याच्या पाण्याची चर्चा असेल, पुनर्वसनाची चर्चा असेल, वन हक्काची काय चर्चा, आपल्या वन हक्काची चर्चा बरीचशा इथेच झाल्या. आपल्या अन्न आपला हे आलेले मानवी हक्क आयोगाचे आयोग जे आलं होतं त्या आयोगाने पण सभा इथेच घेतली होती आणि इथून सूचना दिल्या होत्या जिल्ह्याला की तो आपल्याकडे आधार कार्ड काढण्यासाठी आपण कशा पद्धतीने आपण जाणार, ज्या लोकांकडे आधार कार्ड नाही त्याची चर्चा सगळी इथून होते. काही प्रोजेक्टरवरती समोर दिसताना पांढरा बोर्ड, त्याच्यावर प्रोजेक्टरनी काही विषय जे आहेत ते त्याच्यात दाखवले जातात, ठीक आहे. काही व्ही सी त्यांची इथूनच होत आहे. मुख्यमंत्री महोदय किंवा पंतप्रधान साहेब जर बोलत असतील जिल्हाधिकाऱ्यांबरोबर तर काही त्यांच्या केबिनमध्ये पण होते, काही इथून पण होते. तर ते तिथे बसतात आणि तिथून मग चर्चा होते. तर आता ह्या ताईला जर काय बोलायचं असेल तर तिने ते माईक इथे ऑन करायचं, इथे ऑनचं बटन आहे, दाबायचं आणि मग तिने माईकमध्ये बोलायचं आहे. तर एवढं सगळी सिस्टीम इथे केलेलं आहे. आता तुम्हाला म्हणून तुम्हाला पुढे बसवलेलं आहे मायकाच्या जवळ बोलायला, नाही का. आता ह्यांचे सगळ्यांचे फोटो घ्या आणि एक ओळख करून तुम्हाला देतो. आणि जेव्हा आम्ही दोन हजार दहाच्या नंतर अकरा बाराच्या नंतर जेव्हा आम्ही ह्या कार्यालयात यायला लागलो जिल्हाधिकारी, तर तुमच्या मनात तशी भीती आहे, तशी आमच्या पण मनात तेव्हा भीती होती, नाही का. मग हळूहळू हळू आम्ही इकडे यायला लागलो आणि आमची भीती गेली. पण आम्हाला ह्या कार्यालयाची सर्व हितमूल माहिती देणारे पडद्याच्या पाठीमागचे हे साहेब आहेत, यांचं नाव आहे हर्षदीकर साहेब. आणि आपल्या आपल्याकडे जे प्रमाणपत्र आहे दळीचे, सगळ्याचे, निवासाचे, दळीचे, जे दावे सगळ्यात आपले पूर्ण तालुक्याचे नाही पूर्ण जिल्ह्याचे, ते सगळा गट्टा ह्यांच्या ताब्यात जातो आणि ते सगळे तपासतात आणि ते कलेक्टरच्या समोर ठेवतात सहीसाठी. तर तुम्हाला जेवढ्या जमिनी भेटलेल्या आहेत वन हक्काच्या सगळ्या, दळी पण, वैयक्तिक शेतीची पण, वैयक्तिक शेतीची पण, म्हणजे निवासी आणि शेती, आणि सी एफ आरचे दावे सुद्धा जे मंजूर झालेले आहेत त्याचे पडद्याच्या पाठीमागचे ते खरे हिरो आहेत. तर त्यांच्यासाठी आपण टाळी वाजवूया. आणि आठ मार्चला जो आपला कार्यक्रम होणार आहे महिला दिनाचा, जागतिक महिला दिन, तर त्या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून आपण त्यांना बोलवलेलं आहे आणि आपल्या समाजाच्या वतीनं आपण त्यांचा तिथे सत्कार करणार आहोत. तर त्यांना आता तुमच्या सगळ्यांच्या समोर आपण त्यांना निमंत्रण देतोय की आमच्या त्या आठ तारखेच्या कार्यक्रमाला सहपरिवार या, किंवा तुम्ही ह्या समाजासाठी किती धडपड करताय. जसं आपण धडपड करतोय तसं त्यांनाही भरपूर काम आहे, ठीक आहे. तर आज ते आपल्याबरोबर जोडलेले आहेत काही वेळ आपल्याला प्रत्येक डिपार्टमेंट दाखवण्यासाठी. साहेबांनी त्यांना सांगितलेलं आहे की आपल्याला सगळे डिपार्टमेंट दाखवा म्हणून.
ह्या हॉलबद्दल काय बोलायचं आहे कोणाला? त्यांच्याजवळ ते बोलले असते, मग ते म्हणाले माझ्या ऑफिसमध्येच घेऊन या आतमध्ये. तर तिथे खुर्च्या कमी आहेत, बसायला खुर्च्या कमी आहेत. ज्यांना बसता येईल त्याने बसा, ज्यांना बाकीच्यांनी सगळ्यांनी उभं राहून आपण त्यांच्याजवळ बोलू काय काय विषय आहेत ते. ठीक आहे, जाऊया.
आता यसाल हेरा यामा, आता यसाल हेरा. ए काय र?
इकडे ईशा ईशा.
तू बरं तू बरं मग आता
हा ही काय काढी, <laughs> ही काय काढी, एशी काढू ना. कुलाबा किल्ला अलिबाग,
अलिबाग अलिबाग अलिबाग.
ईसा ईसा बोटी तर बोटी तिकडे बोटी
अलिबागचा कुलाबा किल्ला.
हा, कुलाबा किल्ला, अलिबागचा कुलाबा किल्ला.
बोट बोटी तर बोटी तर ईसा बोटी तर ईसा ईसा तू बा तू
ठीक आहे फिरवा.
तू तू बरं हो.
आ, ते हेरू नंतर ये वाजता.
तिकडे बोटी तर बोटी तर.
बोटी तर करू.
पाय जात आतमध्ये.
मग आता काही आला नाही.